बघा, ते हिंदुस्थानचे महान राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी पंतप्रधान, ज्यांना असं वाटतं की त्यांच्यासारखा राष्ट्रभक्त या देशात जन्मालाच आला नाही, त्यांनी काल त्यांच्या मंत्रालयानं म्हणजे त्यांच्या सरकारनं एशिया चषक क्रिकेट सामने आणि खास करून पाकिस्तान बरोबर खेळण्यास हिरवा कंदील दाखवला, ग्रीन सिग्नल दाखवला भारताच्या क्रीडा मंत्रालयानं आणि खास करून प्रधानमंत्र्यांनी. हा धक्कादायक आहे प्रकार. नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, <coughs> संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांच्या राष्ट्रभक्तीचा आणि हिंदुत्वाचा मुखवटा ओरबडून काढणारा कालचा निर्णय त्यांनी घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू शकता. मी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारलो, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याची जी काय आपल्याला खुमखुमी आहे किंवा खाज आहे, त्यासाठी आपण पहलगाममध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना विचारलं का, त्यांच्या भावना समजून घेतल्यात का? आणि असं आपली कोणती मजबुरी आहे की तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार आहात? एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही, पाकिस्तानला जे पाणी आपण देतो सिंधू नदीचं ते आम्ही अडवू, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही असं आपण म्हणताय, मग क्रिकेट आणि रक्त एकत्र कसं जाईल? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. हा निर्लज्जपणा आहे. हे जर दुसरं कोणाचं सरकार असतं आणि हा निर्णय घेतला असता तर नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे वगैरे लोकांनी संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन उभं केलं असतं. पण प्रधानमंत्र्यांनी अगदी शांतपणे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यास परवानगी दिली. ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही असं कोण म्हणताय? असं नरेंद्र मोदी आणि आमचे संरक्षण मंत्री म्हणतायत. ऑपरेशन सिंदूर हे चालू आहे, सुरू आहे, संपलेलं नाही. मग ऑपरेशन सिंदूर संपलेलं नसताना ज्या देशाविरुद्ध तुम्ही युद्ध पुकारलेलं आहे त्या देशाबरोबर क्रिकेट खेळायचे, या देशातले लोक तिथे जाणार मॅच बघायला. अमित शहांचे सुपुत्र, हा गुजरातचे सुपुत्र कोणते जय शहा, हे दुबईत भारत पाक क्रिकेट सामन्याला बसणार ITमध्ये, असं असं बरं का. आणि भारतातल्या जनतेनं पाकिस्तान विरुद्ध नारे द्यायचे, सैनिकांनी हौतात्म्य पत्करायचं, जनतेनं प्राण गमवायचे काश्मीरमध्ये, आणि हे पाकिस्तानबरोबर क्रिकेटचं ट्रेड करणार, हा अत्यंत धक्कादायक आणि बेशरमपणाचा प्रकार आहे. आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संपूर्ण शिवसेना, तुम्ही पाहिला असेल काल आदित्य ठाकरेजींनी सुद्धा या विषयात त्यांचं स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे, प्रश्न विचारले आहेत. हा देशाला पडलेला प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पहलगाममध्ये सांडलेल्या भारतीयांच्या रक्ताचे डाग सुकले नसताना, जी कुटुंबीय पोरकी झाली त्यांचे अश्रू थांबले नसताना पाकिस्तान बरोबर क्रिकेटला प्रधानमंत्र्यांनी परवानगी देणं यासारखा सरकारचा बेशरमपणा नाही. आम्ही हा निषेध आणि धिक्कार करतो,
राऊतसाहेब, कालपासून तुम्ही हा विषय लावून धरला आहे. एशिया कपमध्ये 13 सप्टेंबरला जो
कारण आमचं मन जळतंय, आम्ही आक्रोश पाहिलाय, आम्ही ढोंगी नाही आहोत. आमचं हिंदुत्व आणि आमचं राष्ट्रीयत्व पक्का आहे. भारतीय जनता पक्षासारखं ढोंगी नाही. महाराष्ट्रात जर असा एखादा सामना झाला असता किंवा देशात सुद्धा, तर तो सामना उधळून लावण्यासाठी शिवसेनेनं कसोशीनं प्रयत्न केले असते. महाराष्ट्रात तर शक्यच नव्हतं. दिल्लीत जरी झाला असता, इतरत्र झाला असता, जेवढी आमची ताकद देशामध्ये आहे ती ताकद लावून हा सामना उधळून नरेंद्र मोदींना आम्ही चपराक लगावली असती. या देशाला मान्य नाही की ऑपरेशन सिंदूर संपलं नसताना अशा प्रकारे पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणं. पाकिस्तान शरण आला होता म्हणता ना, पाकिस्तान शरण आलाय ना, मग क्रिकेट कसले खेळ? तुम्ही क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना? हा साधा प्रश्न आहे.
राऊतसाहेब, हे विचारायचा हा मुद्दा विचारायचा किंवा हा प्रश्न विचारायसाठी हे कारण आहे की तुम्ही गेले 2 दिवस हा मुद्दा लावून धरता आहात. देशपातळीवरचा अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे. अशा वेळेस इंडिया अलायन्स मधले अन्य मित्र पक्ष किंवा महाविकास आघाडीतले अन्य मित्र पक्ष यांचीही तीच भूमिका आहे का?
मी त्यांच्या
कारण काल शरद पवारांनाही हा प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं नाही.
नाही, काँग्रेस पक्षानं याविषयी परखड मत व्यक्त केलेलं आहे. तुम्ही पहा तुम्ही शरद पवारांची भूमिका याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते क्रिकेटच्या प्रशासनामध्ये काम करतात. पण हा प्रश्न क्रिकेट हा खेळ म्हणून नसून भारत आणि पाकिस्तान हे युद्ध म्हणून आहे.
हे जर धर्मयुद्ध होतं असं वारंवार हे म्हणत होते मोदी आणि त्यांचे लोक, हे धर्मयुद्ध आहे, मग क्रिकेट कसलं खेळत आहे? पाणी बंद केलं, त्यांच्याबरोबर व्यापार बंद केला, त्यांचा व्हिसा बंद केला, म्हणजे मेडिकल व्हिसाही बंद केला आहे सरकार. हे माहिती असेल तर सांगतो तुम्हाला. पाकिस्तानमधून इथे जे पेशंट यायचे उपचाराला, त्यांचा मेडिकल व्हिसासुद्धा बंद केलेला आहे. इकडल्या पाकिस्तानी नागरिकांना वेचून वेचून आपण परत पाठवलेलं आहे, करेक्ट? मग आता क्रिकेट कशा करता खेळताय तुम्ही त्यांच्याबरोबर? का कुठला पैसा तुम्हाला? हा कोणाचा व्यापार आहे क्रिकेटमध्ये? कोण याच्यामध्ये आहे? पाकिस्तान आणि भारताचं क्रिकेट हा एक सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा उद्योग असतो आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी गुजरातमधून होते आणि राजस्थानमधून होते, मुंबईनंतर. काय म्हणतो मी, ऑनलाईन गॅम्बलिंग भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतील. त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का? जय शहा हे जे क्रिकेटचे सूत्रधार आहे सध्या, त्यांचे वडील या देशाचे गृहमंत्री आहेत. म्हणजे राष्ट्रीय भावना फक्त आम्ही जपायच्या आणि यांच्या मुलाबाळांनी पाकिस्तानबरोबर क्रिकेटला मंजुरी द्यायची आणि भारत पाक सामने खेळवायचे, हा कोणता राष्ट्रवाद? त्याला मी देशद्रोह म्हणतो.